हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सूर्यदेव निघाले तर म्हटलं चला सूर्यदेवांचं तुम्हाला दर्शन पण देऊया. आणि खूप छान सकाळचं मस्त फ्रेश वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट राहतो, आजूबाजूला सर्व पक्ष्यांचा आवाज येत असतो. तर म्हटलं चला सूर्यदेवाचं तुम्हाला दर्शन पण देऊया आणि व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात पण करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं आता मी स्ट्रॉबेरीचा ज्यूस बनवायला घेतला आहे. तर स्ट्रॉबेरीला वरती जो वरचा पाला वगैरे आहे ना तो काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये ना पाण्याने तर धुवायचाच आहे, पण थोडंसं विनेगर पण वापरायचं आहे स्ट्रॉबेरी धुताना. परवा जो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला होता ना, गिरणी घरघंटी कशा पद्धतीने स्वच्छ करायची आणि तुम्हाला मी जी घरघंटी दाखवली ती, तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला आणि खूप छान छान भरपूर ताईंनी कमेंट केल्या, लाईक केलं. तर सर्व ताईंच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. त्यातल्या काही ताईंचं असं चाललं होतं का ताई आम्हाला घरघंटी जवळून दाखवा, घरघंटी घ्यायची आहे आणि खूप छान घरघंटी आहे. तर एखाद्या व्हिडिओमध्ये ना नक्कीच तुम्हाला आहे ना मी पूर्ण घरघंटी डिटेलमध्ये दाखवील कशी आहे, कोणत्या पद्धतीने घरघंटी घ्यायची, कशी घ्यायची, वन एच पीची घ्यायची का टू एच पीची घ्यायची, आपल्या कुटुंबावर असतंय. जर कुटुंब मोठं असेल तर कोणती घेतली पाहिजे, कुटुंब लहान असेल तर कोणती घरघंटी घेतली पाहिजे. तर लवकरच आपल्या चॅनलवर आहे ना तो पण व्हिडिओ येईल. असा सपोर्ट करा आणि कमेंट करत जा, कारण तुमच्या कमेंटने ना खूप एनर्जी येते काम करण्याची. तर अशाच कमेंट करत जा, त्याच कमेंटच्या आनंदामध्ये ना मी व्हिडिओ बनवते, खरंच खूप छान वाटतं. आणि कमेंट तर मी एकटीच नाही वाचत, तर माझ्या घरातले सर्वजण कमेंट वाचतात, इतके छान कमेंट करत राहतात. तर नक्कीच कमेंट करत जा. इथं आता स्ट्रॉबेरी ना चिरून घेते. आता स्ट्रॉबेरीचे तुकडे करून घेतले, ते मिक्सरच्या दोन नंबरच्या भांड्यामध्ये टाकते आणि वरतून दूध घेते. मला जेवढे बनवायचं आहे ज्यूस तेवढंच बनवणार, एकच ग्लास बनवायचा आहे दीदीसाठीच. तर चवीनुसार आता साखर टाकते आणि मिक्सरला बारीक फिरवून घेते. तर इथं मस्तपैकी स्ट्रॉबेरीचा ज्यूस तयार होईल. तर नक्कीच करून बघा तुम्ही पण.
मुलांना स्ट्रॉबेरीचा ज्यूसच आवडतो, असे खायला नाही आवडत. तर मी काय करते, दररोज ऑफिसमधून येताना एक पॅकेट स्ट्रॉबेरी घेऊन येते आणि मग त्यांचे तेच करून आणि पितात, मला काही त्रास वगैरे नाही आहे. तर आता इथं दीदीनं तिच्यासाठी बनवलं आहे आणि माझा एकीकडे स्वयंपाक पण चालू आहे. तर छोले कुकरला लावले, दोन तीन शिट्ट्या करून घेते, वाफायला ठेवले आहेत. छोलेची वाटण केलेली भाजी बनवायची. तर इथे ना तीन शिट्ट्या झाल्या आहेत, छान असे छोले उकडून झाले. तर आता ना इथं मी मसाला बनवून घेते. दोन बारीक उभे चिरलेले कांदे घेतले, तर इथं तेल कढईमध्ये टाकते. मसाला वगैरे तळायचा असला ना का मी ह्याच कढाईंचा वापर करते, ट्रायप्लायचा नाही वापर करत. काय होतं ते ना पटकन जळून जातात आणि याच्यामध्ये ना छान असा मसाला वगैरे तळता भाजता येतो, त्याच्यामुळे मी हेच कढई वापरते. माझ्याकडे अशा दोन कढई, ही कढई माझ्या लग्नाची आहेत, तर एकदम मस्त कढई आहे. तर इथे कांदा, लसूण आणि अद्रक तेलामध्ये छानपैकी तळून घ्यायचे आहे, म्हणजे ना कांद्याचा कच्चेपणा पण जाईल आणि छान मसाला पण होईल छोले भाजी बनवण्यासाठी, म्हणजे छोले मसाला बनवण्यासाठी. तर इथं कांदा व्यवस्थित तळून झाला आहे. एक टमॅटो घेतलेला आहे, खूप मोठा नाही आणि खूप लहान पण नाही, लालसर टमॅटो घेतला आहे, तो पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गार्डनमध्ये कढीपत्त्याचं झाड आहे, त्याच्यामुळे मी कढीपत्त्याचा स्वयंपाकात भरपूर वापर करते. कढीपत्ता पण तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतला आणि तो पण मिक्सरला वाटून घेणार आहे. शक्यतो आता आहे ना मी कढीपत्ता प्रत्येक भाजीमध्ये मिक्सरला वाटूनच टाकते. तसेच कढीपत्त्याचे पानं टाकले ना का काय होतं, आपण काढून टाकतो, तर मग मी मिक्सरला वाटते. तर इथे ना छोलेची भाजी पण म्हणजे छोले छान उकडून झाले, एक तेजपान टाकलं होतं आणि मीठ टाकलं होतं, तर छानपैकी बघा छोले मस्त उकडले. आता मी पटकन छोलेची भाजी बनवून घेते. आधीला शाळेत जायचं आहे, टिफिन पण त्याला द्यायचा आहे. तर माझ्या दोन्ही मुलांना छोलेची भाजी आवडते. तर आधी मला म्हणे का मम्मी मसाला वाटून आणि मस्तपैकी असं ग्रेव्हीची छोलेची भाजी बनव. तर इथं सर्व मसाला थंड झाला आहे, मिक्सरच्या सर्वात लहान भांड्यामध्ये काढून घेते. कोथिंबीर घेतले आणि बारीक आता वाटण करून घेते. ज्यावेळेस आपण मसाला वाटतो ना त्यावेळेस पाण्याचा वापर कमी करायचा, नाही तर आपण मसाला तेलामध्ये टाकल्यावर आहे ना तो तडतड उडतो, त्याच्यामुळं वाटणात पाणी कधीही कमी टाकायचं. तर इथं आता दुसरी कढई घेतली, स्टीलची कढई ट्रायप्लायची. तर अशा माझ्याकडे तीन कढई आहे, ही सर्वात मोठी कढई आहे. आता फोडणी देऊन घेते, तेल टाकलं आहे, जिरा टाकला आहे, जिऱ्याची मस्त अशी फोडणी देऊन घेते. जो वाटण केलेला मसाला आहे तो सर्व मसाला तेलामध्ये टाकून घेते. कधीही शक्यतो आधी आहे ना मसालाच टाकायचा आणि त्याच्यानंतर लाल तिखट हळदी पावडर वगैरे टाकायचं, नाही तर आहे ना लाल तिखट आणि ते जळून जातं. तर इथं लाल तिखट हळदी पावडर, गरम मसाला, घरचा काळा मसाला, हे सर्व मसाले मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते तेल सुटोपर्यंत. आणि आपण डायरेक्ट तेलामध्ये ना लाल तिखट वगैरे टाकलं ना का पटकन ते तेल गरम असल्यामुळे ना जळून जातात मसाले.
मसाल्याने मस्तपैकी तेल पण सोडलं आहे आणि बाहेरचा किचनमध्ये उजेड आलेला बघा. सकाळी सकाळी ना एकदम छान असा बाहेरचा आहे ना ऊनमध्ये येतं आणि ते पूर्ण गॅसवरच पडतंय ते ऊन. तर इथं आहे ना छोले छानपैकी उकडून झाले होते. आता मी ते सर्व मसाल्यामध्ये टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकते. तर आधी पण मी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं मीठ कमीच टाकायचं आहे, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. तर इथं आता भाजीला उकळी येऊन देते आणि नंतरून कोथिंबीर टाकते. किचन पूर्व बाजूला आहे, तर सकाळचं ऊन किचनमध्ये येतं आणि संध्याकाळचं ऊन हॉलमध्ये येतं. पूर्व पश्चिम माझं घर असल्यामुळे ना दोन्ही ऊन दोन टाईम सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस ऊन घरामध्ये येतं. तर इथं छानपैकी छोलेच्या भाजीला उकळी आली आहे, म्हणजे भाजी होती आहे तोपर्यंत इकडे मी पोळ्या बनवून घेते. आधीला शाळेत जायचं आहे आणि साहेबांना पण भाजीपोळीचा नाश्ता द्यायचा आहे, त्यांना पण ऑफिसला जायचं आहे. तर घरचं गहू असल्यामुळे ना पोळ्या पण एकदम मस्त आणि मऊ लुसलुशीत येतात आणि त्यातले त्यात घरचीच चिक्की असल्यामुळे ना अजूनच एक फायदा आहे. घरघंटी घरच्या असल्यामुळे ना खूप मऊसूत पोळ्या गव्हावरच, तर गव्हावर ग बाहेर दळायला आपण दळण नेलं ना तर काय होतं, कधी वेगवेगळे दळणं असतात आणि त्याच्यावर आहे ना आपले दळणं टाकले जातात. मग कधी कधी असं चुकून होऊ शकतं का बाजरीचं दळण तांदळावर, तांदळाचं दळण गव्हावर, असं पण होतं बाहेर. माझं पण एकदा झालेलं आहे. तीन किलो मी चणा डाळ बाहेर दळायला नेली होती, तर ती बाजरीवर दळून दिली होती. तेवढं पीठ मी गाईला घालून दिलं होतं. तर इथं बघा छानपैकी छोलेची भाजी तयार झाली आहे. आता आधीला मी भाजीपोळी खायला देते आणि टिफिनला देते. सगळ्यात आधी सर्व मंडळी जेस्ते जेस्तेच्या कामाला काढून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्या कामाला सुरुवात करायची. किचनमधूनच कॅप्चर केलं आहे. बाहेर पक्ष्यांचा आवाज ऐका, किलबिलाट मस्त आवाज येऊ राहिला आहे. तर आत्ता इथे मी देवांची देवपूजा करून घेते. सर्व देव देवाऱ्यामधून बाहेर घेतले, देवांची व्यवस्थित आंघोळ घातली, देवारा व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला आणि आता देवपूजा करून घेते.
बाहेर काम चालू आहे. वरती एक भिंत फोडायला घेतले तर तिचंच मटेरियल खाली पडू राहिलं आहे. साहेबांची तयारी झाली ऑफिसला जायला. माझं पण घरातलं सर्व काम आवरलं आहे आणि माझी तयारी झाली, फक्त देवपूजा राहिली. देवपूजा झाल्यानंतर मी पण ऑफिसला जाणार आहे. तर हे आता जातील ऑफिसला. ही क्लिप रविवारची आहे. तर हे माझी मंगळसूत्र्याची छोटी शॉर्ट पोत आहे. तर हे मंगळसूत्रे बघा कसे एकदम झिजले आहेत आणि जे मणी होते ना ते पण एकदम असे म्हणजे पातळ झाले, मोठे मोठे त्यांचे होल झाले. तर तेच मला बदलवायचे आहे. आणि आता इथं मी हे मंगळसूत्र्यांची डिझाईन बघते, मला मंगळसूत्रे बनवायला टाकायचे. तर आता हे सर्व आहे ना माझी शॉर्ट पोत ती जमा करायची आणि तिच्यात नवीन मंगळसूत्रे घ्यायचे. ही तार पण म्हणजे पूर्ण जो मंगळसूत्र्यांचा सेट आहे ना तोच पूर्ण चेंज करायचा आहे. तर इथं मला दिले चॉईसला, तुम्ही बघा तुम्हाला कोणते मंगळसूत्रे आवडतात, त्याच्यानंतर आपण तसे बनवूया. ही माझी शॉर्ट पोत आहे ना मी दोन हजार दहामध्ये बनवली होती. दहामध्ये बनवल्यानंतर आहे ना आजपर्यंत कधी ती तुटली नाही किंवा काही नाही. पण एक दिवशी मी अचानकच बघितले तर मंगळसूत्र्यांचे जे तार टाकलेली आहे ना ती जागा पण एकदम खराब झाली होती. मंगळसूत्रे चांगले होते पण वरची बाजू आहे ना जे गोल असते तार टाकायची ते कधी तुटून पडेल एखादं मंगळसूत्र ना तेच म्हटलं लक्षात आलं नसतं. मग मी ती काढून ठेवली होती. तर रविवार होता, वेळ होता, हे म्हणे चल दुसरी लगेच तुला बनवायचे आहे मंगळसूत्रे तर बनवून घेऊया. तर तेच आम्ही बघायला आलो आहे. तर आता बघते याच्यातून मंगळसूत्रे चॉईस करते, जे मला आवडेल तसे मी बनव बनवायला टाकणार आहे, तेच काही घेणार नाही आहे, बनवायला टाकणार आहे. चांदीचं गायवासरू पण तिथं दुकानामध्ये होतं, तर मला दिसलं तर म्हटलं चला बघूया. तर वजन केलं तर साडेबारा हजार रुपये त्याची किंमत होती. आणि घ्यायचं असलं ना तर भरीवच घ्यायचं, पोकळ वगैरे घ्यायचं नाही आहे. तर मला घ्यायचं नव्हतं पण सहज बघायचं होतं. मी बघितलं, दिसलं म्हणून म्हटलं चला बघायला काय हरकत नाही. पण खूप छान होतं आणि एकदम भरीव जडजड होतं गायवासरू. तर त्याचं वजन पण तिथं त्यांनी केलं होतं. आला कधी योग तर नक्कीच घेईल, पण आज सहज म्हटलं चला बघूया. आणि आता हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा, म्हणजे पूर्णच व्हिडिओ शुक्रवारचा आहे. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला मी जे माझे मंगळसूत्रेची पोत बनवायला दिली होती ना तो रविवारचा व्हिडिओ होता. त्यांनी मला पोत बनवून दिली. आता पोत घेऊन मी आले घरी. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी बनवली काय.
शॉर्ट पोत माझी बनवून आणली, तर ती तुम्हाला दाखवते. म्हणजे जी चैन आहे ना ती नवीनच आहे, फक्त मंगळसूत्रे आणि मणीच बदलवले. म्हणजे जो मंगळसूत्र्यांचा सेट आहे ना तो पूर्ण नवीन टाकला. ते माझे मंगळसूत्रे ना खराब झाले होते, तारीतून टाकायची जागा आहे ना, ते मंगळसूत्रे आहे ना एकदमच खराब झाले होते. तर मग म्हटलं कधी तुटून पडतील आणि कधी नाही. तर एक दिवशी मी अचानकच घासायला ती पोत काढली आणि तेव्हा बघितलं तर एकदमच खराब झाली होती. आणि ही चैन बघा माझी किती छान चैन आहे. ही माझी शॉर्ट पोत मी दोन हजार दहामध्ये बनवेल होती, पण ती डिझाईन आज पण एकदमच नवीन सारखी वाटते, असं जुनी झालेली डिझाईन वाटत नाही, एवढी छान. आणि हे मंगळसूत्रे ना आत्ता मी नवीन बनवले. तर माझ्या मागच्या मंगळसूत्रांमध्ये ना काळे मणी एकमध्ये होता, पण आता ह्या मंगळसूत्रांमध्ये ना काळा मणी नाही टाकला. तर बघा मंगळसूत्रे पण किती छान डिझाईन आहे आणि मण्यांची पण डिझाईन आहे ना एकदम नवीन, एकदम सुंदर अशी माझी शॉर्ट पोत आहे. तर काळे मणी थोडेसे कमीच आहे पहिल्यापासून, म्हणजे एवढेच होते. तर उजळून वगैरे पोत दिली आणि एवढी छान दिसते ना. तर चला, बरेच दिवस झाले, दहा पंधरा दिवस झाले माझ्या गळ्यामध्ये माझी ही पोत नव्हती. मंगळसूत्रे बघा अजूनही एकदा तुम्हाला दाखवते. आणि ते मणी पण एकदम सुंदर असे मणी आहेत, ते मण्यांची डिझाईन पण मला खूप आवडली. तर चैन तर एकदमच छान आहे, म्हणजे दोन हजार दहामध्ये पण बनवलेली पोत आहे, पण आज पण त्याची डिझाईन एकदम नवीन आहे, असं वाटत नाही का ही डिझाईन जुनी झाली असं. सतत माझ्या गळ्यातच आहे, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस ती गळ्यामध्येच राहते. मी काही काढून वगैरे ठेवत नाही किंवा दुसरी पण घालत नाही, मला दुसरी आवडत पण नाही, त्याच्यामुळे हीच माझ्या गळ्यात असते. फक्त ज्या वेळेस घासायची वगैरे असली, स्वच्छ करायची असली त्याच वेळेस काढते. तर चला आता मी पुन्हा ही घालून घेणार आहे. खूप मस्त मंगळसूत्रे तर मला खूपच आवडली. चैन तर माझी पहिलीच आहे, पण मंगळसूत्र्यांची डिझाईन खूप आवडली. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दीड तोळ्याची आहे. पहिली म्हणजे बनवली होती त्यावेळेस पण दीडच तोळा होती आणि आत्ता बनवली ना मंगळसूत्रे वगैरे नवीन टाकले तरी पण ती दीड तोळ्याचीच आहे. तर मला तिला दहा हजार रुपये खर्च आला, कारण यसचा हुक पण झिजला होता आणि एक साईडनं बघा आता तो पॅक करून दिला आहे. पहिला पण पॅकच होता आणि एकच बाजूनं असा उघडा ठेवला आहे. आणि हे जे गोल कडे आहेत ना त्या चारही पण एकदमच पातळ झाल्या होत्या, झिजल्या होत्या. तर मग त्या पण नवीन व्यवस्थित जाड बनवून घेतल्या, त्याच्यामुळं म्हणजे सोनं जरा वाढलं, त्याच्यामुळं मला दहा हजार रुपये सर्व मजुरी आणि जे मंगळसूत्रे वगैरे करून लागलं खर्च. ती तार पण नवीन टाकले, म्हणजे जेवढी मंगळसूत्र्यांचा सेट आहे ना तो पूर्ण नवीन बनवला आहे. तर माझे ना लग्नाचे पण मंगळसूत्रे आहेत, खूप छान आहे. आता ते पण मला आहे ना सोन्याचे मणी त्याच्यामध्ये टाकायचे आणि ती लाँग पोत करून वापरायला करायचे, मला आवडते. कशी वाटली माझी शॉर्ट पोत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.